अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ह्या चॅनलवरतील व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मी आज तुम्हाला एक अशीच मोटिवेशनल छोटीशी स्टोरी घेऊन ये आली आहे की तुम्ही आयुष्यामध्ये आनंदी आणि सुखी किंवा समाधानी कसं राहू शकता, तर ह्याच्या संदर्भातली एक स्टोरी आहे. तर एक म्हणजे दादा असतात, त्यांना एक दहा बारा वर्षाचा मुलगा असतो. फॅमिली असते छोटीशी, नवरा बायको आणि एक मुलगा असा त्यांची फॅमिली असते. असल्याच्यानंतर त्या दादांचं कसं असतं की आहे ह्याच्यामध्ये त्यांचं समाधानच नसतं की मला पेमेंट कमी आहे, माझं स्वतःचं घर नाही आहे, मला सगळ्याच अडचणी आहेत म्हणे, मला गाडी नाही आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांना निगेटिव्ह निगेटिव्ह दिसत असतं. ऑफिसमध्ये पण बॉस मला त्रास देतात, मलाच का असं नाही का, सारखे ते स्वामींना प्रश्न विचारत असतात देवांना की का माझा असं नाही का, मी एवढा चांगला आहे असं हे ते, मग सारखे कुरकुरच असते आयुष्याबद्दल त्यांचे. घरी आलं तरी मग बायकोला चिडचिड कर, मुलावरती चिडचिड कर, म्हणजे त्यांचं हे चालू असतं. त्यांच्या डोक्यामधलं ते चक्र काही थांबत नसतं की आनंदीच नाही होऊ शकत ते. सारखं त्यांना त्रास त्रासच वाटत असतो, मलाच त्रास आहे ह्या जगात, फक्त ते स्वतःपुरता विचार करत असतात. मग हे असल्याच्यानंतर मग एक दिवस घरी येतात, तो मुलगा येतो आणि पप्पाशी आला की तो दररोज बोलायचा प्रयत्न करत असतो की पप्पा मला स्कूलमध्ये आज हे शिकवलं ते शिकवलं, ह्या टीचरने मला असं बोलले, मला हे स्टार दिले. पण त्यांचं काय त्याच्याकडं लक्ष नसतं. बायको पण सांगायचा प्रयत्न करत असते, पण ते त्यांच्या विचारामध्ये असतात, त्यामुळं ते कसं थोडंसं त्रासिकच असतात. असल्याच्यानंतर मग मुलगा एक दिवस येतो, ते असेच जॉबवरून येतात, त्या दिवशी पण त्यांचा काही मूड खराबच असतो. मग आल्याच्यानंतर तो मुलगा बोलतो, पप्पा आज ना मला टीचरने सांगितले की तुझ्याकडं कुठल्या चांगल्या गोष्टी आहेत की त्या वस्तू आहेत किंवा तुझ्याकडं काय असं चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यावरती तू निबंध लिहून आण, की तुझ्याकडे ज्या चांगल्या वस्तू ज्या तुला खूप आवडतात. मग तो म्हटल्याच्यानंतर मग पप्पाला बोलतो की पप्पा तुम्ही मला मदत करा, पण त्यांचा मूड चांगला नसल्यामुळे ते काही त्याला मदत नाहीत करत. तुझा तुझा होमवर्क आहे म्हणे, तुझा तुझा तू कर, माझा आता असा असं आहे. मग तो मुलगा पण जातो त्याच्या त्याच्या रूममध्ये जातो आणि त्याचा निबंध लि लिहायचा त्याचा तो प्रयत्न करतो. मग थोड्या वेळाच्या नंतर मग ह्यांना पण वाटतं वडिलांना की नाही का आपण चुकलो का, त्याचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं, त्याला मदत करायला पाहिजे होती, छोटासा आहे तो. मग त्यांना थोडंसं जाणीव होती की आपलं चुकलो कुठंतरी. मग ते जाऊन बघतात त्याच्या रूममध्ये, तर तो झोपलेला असतो आणि वही त्याच्या डोक्यापाशी पडलेली असते, तो अभ्यास करत करत झोपी गेलेला असतो. मग ते वहीत बघतो वहीत बघतो तर त्या मुलाने असं एवढा छोटा असतो त्यानं लिहिलेलं असतं की मग नाही का तुम्ही आभार मानायला शिका असं लिहिलेलं असतं की टीचर म्हटलं की तुझ्याकडं आहे ना त्या गोष्टीचे तू आभार मान. मग त्यानं लिहिलेलं असतं की स्वामी महाराज मी आभारी आहे की तुम्ही मला एवढे छान मम्मी पप्पा दिलेत जे माझी खूप काळजी करतात, माझ्यावर खूप प्रेम करतात. परत लिहिलेलं असतं की thank you, मला तुम्ही एवढं छान घर दिलं आहे की त्याच्यामध्ये मी राहू शकतो आनंदाने, झोपू शकतो, मी खेळू शकतो, मला बाहेर खेळायला ग्राउंड आहे, मी तिथं जाऊ शकतो, मला मित्र आहेत माझ्या स्कूलमधले, खूप छान मित्र आहेत, मला चॉकलेट वगैरे देतात. मग त्याने असं त्याच्याकडे जेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्याच्या त्याच्या दृष्टीने त्याला जे छान वाटतं ते त्यानं लिहिलेलं असतं. मग हे बघितल्यानंतर त्याच्या वडिलांना पण असं नाही का वाटतं नाही का, एवढा छोटा मुलगा आहे तरी तो किती समाधानी आहे, की त्याच्याकडे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यासाठी तो खुश आहे, त्याच्यासाठी तो समाधानी आहे, आनंदी आहे, मग मी का नाही राहू शकत म्हणे. मग त्याला त्याच्यानंतर त्या मग वडिलांना वाटतं की नाही, माझ्याकडं पण सगळं आहे, मला बरं ठीक आहे स्वतःचं नसलं तरी मला भाड्याचं घर आहे जिथं मी राहू शकतो आहे, माझी बायको पण चांगली आहे जी माझ्यासाठी माझ्यावर प्रेम करते, मला सगळं माझे सगळं खाण्यापिण्याची व्यवस्था करते, सगळ्या गोष्टी करते, मुलाला सांभाळते. बरं एवढा मुलगा दिला आहे देवानं, एवढा छान गोंडस म्हणे, ज्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे, आले की पप्पा पप्पा बोलतो, मा माझ्याशी माझ्या माझ्यावर प्रेम करतो. परत ठीक आहे जॉब आहे, तिथून मला जरी थोडा त्रास होत असेल तरी पण ते त्याला मला त्याचे पेमेंट देतात आहे ना, त्या पैशातून मी एवढं माझं घर चालवू शकतो. जरी तिथं त्रास असला तर त्या पैशामधून माझं सगळं भागते, माझं आयुष्य पुढं चाललं आहे, मी का असा त्रास त्रास करून घेतो. मग तेव्हापासून मग त्यांनी ना ह्या गोष्टी सगळ्या इग्नोर केल्या, निगेटिव्ह गोष्टी पूर्ण इग्नोर केल्या आणि ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ना आयुष्यात त्या पॉझिटिव्ह गोष्टी घेऊन ते चालायला लागले आणि ते त्या क्षणी सुखी आणि आनंदी झाले. आणि स्वामींवरती स्वामींना ते बोलले की thank you. फक्त तुम्ही ना आयुष्यात तुमचा दृष्टिकोन बदला, दृष्टिकोन बदलला ना प्रत्येक समस्येवरचं उत्तर तुम्हाला सापडतं. फक्त आपण कसं बोलतो, माझ्याकडे हेच नाही आहे मग असंच का, मग देवाने असंच का केलं नाही. तुम्ही आहे ह्या गोष्टीमध्ये कधी समाधानी राहिलायत का? मग ते अगोदर करा तुम्ही, त्याच्यातून तुम्ही त्यात समाधानी राहिला ना तुम्हाला जे पाहिजे ना ते सुद्धा तुम्हाला भेटतं. पण सारखं तुम्ही आयुष्याबद्दल कुरकुरच असते आपल्या आयुष्यात, मला हे नाही मला ते नाही, असं नाही करायचं. देवाने जे दिलं आहे ना त्याचं पण कधीतरी तुम्ही आभार म्हणा की देवा मला हे तू दिलं, मी तुझे खूप आभारी आहे, असं आपण कधी बोलतो का? हे बोललं पाहिजे. हे बोललं ना तुमचा तुमच्या पण अंतर्मनात शांती, समाधान आणि सुख प्राप्त होतं. नाही तर तुमच्याकडं किती पण असू द्या, तुम्ही ना कधीच आयुष्यात सुखी आणि समाधानी होऊ शकत नाही. त्यामुळं ना तुम्ही आभार मानाय शिका, तुमच्या बघण्याचा दृष्टिकोन बदला. हेच ह्या स्टोरीतून मी तुम्हाला सांगणार आहे. तरी सर्वांना श्री स्वामी समर्थ.